मेष राशीच्या साडेसातीचा पहिला टप्पा सध्या सुरू आहे. साडेसाती या शब्दाचा उच्चार जरी झाला तरी अनेकांच्या मनात भीती निर्माण होते. कधी नोकरी जाते, कधी आर्थिक ताण वाढतो, तर कधी आपल्या जवळचीच लोक साथ सोडतात. पण हे सर्व होतं ते शनीच्या साडेसातीच्या प्रभावामुळे. पण हा काळ दैवाची शिक्षा नसून कर्माचा परिपाक असतो असं म्हणतात. साडेसाती म्हणजे काय, तर एक आत्मपरीक्षणाचा काळ असतो. जीवनाचा कठीण पण अत्यंत मौल्यवान शिक्षक मानला जातो. या काळात शनिदेव माणसाला कशा पद्धतीनं शिकवतात आणि साडेसातीच्या काळात नेमकं काय शिकावं हेच आज आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. साडेसाती हा काळ जरी कठीण वाटत असला तरी तो शिक्षकासारखा असतो. शनिदेव माणसाला स्वतःकडे पाहायला लावतात, चुकांपासून शिकवतात आणि जीवनात खरं यश मिळवण्याची खरी दिशा दाखवतात. यात आपल्याला पहिली गोष्ट शिकायला मिळते ती म्हणजे संयम आणि सहनशीलता. साडेसातीच्या काळात अनेक अडचणी येतात, मानसिक, आर्थिक, कौटुंबिक. हे सगळं सहन करताना व्यक्तीच्या संयमाची परीक्षा घेतली जाते. शनिदेव शिकवतात की जे सहन करतो तो पुढे जिंकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी साडेसातीच्या काळात शिकायला मिळते ती म्हणजे अहंकार मोडतो आणि नम्रता आचरणात येते. असं म्हणतात, ज्याच्यात गर्व, अहंकार असतो तो शनिदेव पुढे झुकवत असतात. तुम्ही कितीही श्रीमंत, बुद्धिमान असलात तरी नम्र राहिलं पाहिजे, हे या काळात प्रत्येकाला कळतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, कर्माचं महत्त्व आपल्याला शिकायला मिळतं. शनिदेव हे कर्माचे देव आहेत. साडेसातीत आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा परिणाम आपल्याला मिळत असतो. त्यामुळे कसंही वागू नये, प्रत्येक कृतीला उत्तर मिळतं, हे नक्की शिकायला मिळतं. नंबर चार, एकटेपणात स्वतःला ओळखायला शिकवतो. साडेसातीत मित्र दूर जातात, अनेक जण समजून घेत नाहीत, तेव्हा आपण स्वतःच आपल्याला साथ द्यायला शिकतो. स्वतःशी मैत्री करणं म्हणजे आत्मबळ, हे शनिदेव आपल्याला साडेसातीच्या काळात शिकवत असतात. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे साधेपणा आणि शिस्त आपण शिकत असतो. बडे जाव, दिखावा यामुळे नुकसान होतं हे स्पष्ट या काळात आपल्या लक्षात येतं. साडेसाती सांगते की साधं राहा, स्वच्छ राहा आणि शिस्तीत राहा. नंबर सहा, आपण स्वावलंबन आणि आत्मविश्वास वाढवतो. दुसऱ्यांवर अवलंबून राहणं या काळात आपण थांबवतो. शनिदेव आपल्याला म्हणतात, तूच तुझं भविष्य घडवू शकतोस. हा आत्मविश्वास आपल्यामध्ये निर्माण होतो. नंबर सात, खरे मित्र आणि नातेवाईक कोण आहेत हे आपल्याला ओळखायला शिकवतो.
जे खऱ्या अडचणीच्या वेळी पाठीशी उभे राहतात तेच खरं नातं असतं. हे सत्यात साडेसाती शिकवते. नंबर आठ, मानसिक बळ आणि श्रद्धेची खरी परीक्षा या काळात आपण घेतो. अंधश्रद्धा नव्हे तर सत्य, श्रद्धा आणि संयम या त्रिसूत्रांवर आपण विश्वास ठेवायला शिकतो. कितीही अंधार असला तरी श्रद्धेचा दिवा कधीही विझू द्यायचा नाही, हे आपल्याला या काळात शिकायला मिळतं. एकंदरीतच साडेसाती म्हणजे आयुष्यातील सर्वोत्तम गुरु. ती आपल्याला फसवा, ऐशोआराम नको, खरं जीवन जगायला शिकवते. शिस्त, कष्ट, संयम, श्रद्धा आणि आत्मनिरीक्षण हेच शनिदेवाचे पंचसूत्र आहे. खरं तर साडेसाती म्हणजे शनिग्रहाचा एक विशेष काळ आहे. हा काळ त्या व्यक्तीसाठी सुरू होतो जेव्हा शनिग्रह त्या व्यक्तीच्या जन्मकुंडलीतील चंद्राच्या आधीच्या, सध्याच्या आणि पुढच्या राशीत प्रवेश करतो. हा संपूर्ण कालावधी मिळून साडेसात वर्षाचा असतो, म्हणूनच याला साडेसाती असं म्हणतात. उदाहरण घ्यायचं झालं तर जर तुमची चंद्र राशी मेष असेल तर साडेसाती हा काळ पुढील प्रमाणे असू शकतो. तो म्हणजे शनी मीन राशीत असेल तर साडेसाती सुरू होते, शनी मेष राशीत असेल तर मध्यकाल असतो आणि शनी वृषभ राशीत असेल तर अंतिम टप्पा सुरू होतो. आता ज्योतिषशास्त्रानुसार शनी हा कर्माचा देव आहे. आपल्या पूर्वजन्मीच्या आणि आत्ताच्या कर्माची फळं तो आपल्याला देत असतो असं म्हणतात. साडेसातीच्या काळात माणूस आत्मपरीक्षण करतो, कठीण शिक्का मिळवतो, संयम ठेवतो आणि जीवनात शिस्त लावतो. हा काळ दंड म्हणून नसून शिकवण्यासाठी असतो, जेणेकरून माणूस मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक दृष्टिकोनातून परिपक्व होऊ शकेल. शिवाय साडेसातीचे परिणाम प्रत्येकावर सारखेच नसतात, ते व्यक्तीच्या कुंडलीनुसार आणि तिच्या कर्मानुसार ठरत असतात. पण साडेसातीच्या काळात सामान्य परिणाम दिसून येतात ते म्हणजे मानसिक परिणाम, ज्यामध्ये चिडचिड, अस्वस्थता, मानसिक तणाव, आत्मविश्वासात चढ उतार, एकटेपणा किंवा नैराश्य वाटू शकतं. आर्थिक परिणामांमध्ये खर्चात वाढ होते, आर्थिक नुकसान होतं किंवा गुंतवणुकीत नुकसान होतं. अचानक खर्चाचे प्रसंग वाढतात. याचबरोबर नातेसंबंधांवरही परिणाम होतो, ज्यामध्ये घरगुती भांडणं होतात, मित्र नातेवाईकांपासून दुरावा मिळतो, वैवाहिक जीवनात ताण येतो आणि महत्त्वाचं म्हणजे शारीरिक परिणाम किंवा कामकाजावर आणि करिअरवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे काय तर या काळात आपली तब्येत बिघडते, जुने आजार वाढतात, थकवा आणि कमी ऊर्जा आपल्याला जाणवत असते. शिवाय नोकरी बदलत असते, कामात अडचणी येत असतात आणि वरिष्ठांशी मतभेद होत असतो. मग आता साडेसाती नेहमी वाईटच असते का? तर नाही. साडेसाती काही जणांसाठी फारच शुभही ठरते, कारण शनी हा ग्रह परिश्रमी माणसाला कधीच दंड देत नाही. जो संयम, मेहनत, प्रामाणिकपणा आणि सत्य मार्ग पाळतो त्याला साडेसाती मोठं यश, सत्ता, मान सन्मानही देऊ शकते असं म्हणतात.
आता साडेसातीच्या काळामध्ये ज्यांना खूप कष्टांना सामोरं जावं लागू शकतं, तर त्याचा सामना कसा करावा? तर योग्य साधना करावी, पूजा करावी, संयम आणि शिस्त पाळावी, वडीलधाऱ्या लोकांचा आदर करावा, गरजू व्यक्तींची मदत करावी आणि दर शनिवारी तिळाचं दान करावं. शिवाय शनिदेवाला तेल चढवावं. साडेसातीच्या काळात जर खूपच त्रास होत असतील तर त्या संबंधित उपाय तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेलच. पण साडेसाती ही आयुष्याची परीक्षा असते आणि यशाची पायरीही ठरते. ही परीक्षा पास झाल्यावर जीवनात स्थैर्य, प्रतिष्ठा, धन, यश आणि आत्मविश्वास हे सर्व मिळू शकतं. शनी कुणालाही विनाकारण त्रास देत नाही. त्यांच्या साडेसातीचा काळ म्हणजे जीवनाचा कठोर शिक्षक, जो आपल्याला झुकवत नाही तर घडवत असतो. शेवटी इतकंच म्हणावं लागेल की शनीचा न्याय कठोर असतो, पण त्याच्या पाठीशी असलेली शिकवण जीवनभर उपयोगी पडू शकते. म्हणूनच साडेसातीच्या काळात आपण या महत्त्वाच्या गोष्टी आवर्जून शिकायलाच पाहिजे. तर आधी सांगितल्याप्रमाणे मेष राशीला साडेसातीचा पहिला टप्पा सुरू झालाय आणि आणखी दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात खूप काही गोष्टी घडू शकतात, ज्याच्यापासून आणखी काही गोष्टी शिकण्यासारख्या असू शकतात. तर मंडळी, तुमची रास सुद्धा मेष आहे का? तुमची रास कोणती? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रपरिवारातील कोणाची रास मेष असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.